जुन्नर तालुक्यात अवकाळी पडलेल्या पावसामुळे आदिवासी पश्चिम विभागामध्ये मोठ्या प्रमाणात भात पिकांचे नुकसान झाले आहे अनेक भात पिके पडलेल्या पावसामुळे खाली पडली गेली आहेत भात सडून गेला आहे त्याला मोड आलेले आहेत काही काही ठिकाणी भाताला करपा रोग गेलेला आहे तर काही ठिकाणी दाणे खाली पडलेले आहेत मोठ्या प्रमाणात भात पिकांचे नुकसान झाल्यामुळे पश्चिम विभागातील शेतकरी अडचणीत आला आहे कारण भात पीक हे आदिवासी विभागातील प्रमुख पीक आहे व तेच पीक आज डोळ्यासमोर उद्ध्वस्त झाल्याने शेतकरी मोठ्या अडचणीत सापडला आहे तसेच भाताचा पेंडा कुजल्यामुळे जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न निर्माण झाला आहे या सर्व घटनेबाबत देवराम लांडे यांनी शेतात जाऊन पाहणी केली व संबंधित शेतकऱ्यांचे पंचनामे शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन करा अशा सूचना जुन्नरचे तहसीलदार यांना फोनद्वारे दिले आहेत पंचनामे जर वेळेत केले नाही तर सडलेला पेंडा आणून तहसीलदार कचेरीत तर त्याची होळी करू व कृषी व महसूल विभागाला टाळे ठोकू असा इशारा त्यांनी यावेळी दिला आहे पंचनामे करण्यास मुदत वाढवा व नुकसान झालेल्या प्रत्येक शेतकऱ्याचा पंचनामा करा अशी मागणी यावेळी देवराम लांडे यांनी प्रशासनाकडे केली आहे या ठिकाणी बेबी बाय आनाजी लांडे यांची ही शेती आहे आपण पाहू शकता या ठिकाणी रोज जाऊन या ठिकाणी आहे आणि म्हणून या ठिकाणी जुन्याचे तहसीलदार असतील तलाठे असत सरकार असत यांनी संपूर्ण पंचनामे केले पाहिजे आम्ही तर केवळच नाही वर आंबे आजीत पर्यंत आंबोलीपर्यंत कारगरपर्यंत अशीच परिस्थिती झालेली आहे आणि म्हणून खरंतर या ठिकाणी मी या हे पंचनामे चालू आहेत अजून पंचनाम्याची मुदत वाढवा प्रत्येक शेतकऱ्यांना पंचनामा करा या भारतामध्ये आपण या ठिकाणी खंदर मीडियाच्या माध्यमातून आपण बघतोय संपूर्ण आहे आणि जे हे कच्छ बांधत आहे याच्या पण रोग केलेले हा एक मोठा रोग आलेला आहे या ठिकाणी खरंतर आदिवासी समाज याची वैरण बंद आहे जनावर काय खातील जनावरांना माणूस माणूस आणि काहीतरी वाडापाव खाईल पण जनावर काय खाणार आहेत अशा प्रकारचा खर्च मी पश्चिम भागाच्या वतीनं या खर्चा सरकारचा निषेध करतो आणि या अधिकाऱ्यांनी ताबातोप येऊन निम्ती केवळ नाही तर संपूर्ण वर आंबेवते जातात तुकडा असतात पिंपळवाड्या असल संपूर्ण घाणघर बिडघर हरसर असल या ठिकाणी राजूर तेजून उंडे की सगळी गाव निमगिरी निमगिरी म्हणजे टोटल गावापटीतल्या भात पिकावर आपलं जीवन आहे आणि या भात पिकाच्या जीवनासाठी मतांनी आज या ठिकाणी हो ते स्वतः हातामध्ये घेतलेले मी लिहित आहे काय का हे सुद्धा जाऊन आजच्या वर्गात या अवकाळी पावसाने संपूर्ण भात सरून गेलाय आणि दुसरा एक कर्प्या रोग आलाय जागेवर भात वाळून गेलाय त्याला दाना पण नाही काय नाही त्या ठिकाणी खरं तर शिखावर आलेला भात ते जागीत गेलं आणि म्हणून अशा प्रकारचं मी या जुन्नर तालुक्यातील तहसीलदार साहेबांना कृषी अधिकाऱ्याला मी या ठिकाणी इशारा देतोय कि माळपट्ट सगळ्या गावांचा चाळीस पन्नास गावांचा पंचनामा करा त्यांना नुकसान द्या आणि जर पंचनामा केलेला नुकसान दिली नाही तर आदिवासी वाद गाढवांचा मोर्चा घेऊन तहसीलदार कचेरी आणि कृषी अधिकाऱ्या घेई आणि गाढवांना सांगा काही अधिकाऱ्यांना शिकवा जर इडकी नुकसान झालं लोक तिकडे पंचनामाचं फॉर्म भरला जुन्न होत अधिकारी काय का कुठे गेल अधिकारी म्हणून या अधिकाऱ्यांना मला सांगणं था आहे की तहसीलदारांना आदेश दिला पाहिजे सरकारला आणि तशा प्रकारच्या गावागावी जाऊन हे पंचनामे करा आता काहीतरी मला काल तहसीलदारला फोन करता म्हणजे दोन दिवस मुदत रे मुदत विध आम्हाला वाटतात प्रत्येक विभागाचा त्याला विकास शेतावर गेला पाहिजे त्या गावात जाऊन पंचनामा केला जा, पाहिजे नाही तर हे तर आदिवासी मत पेटत नाही पेटला तर तो विजर नाहीत आम्हाला आक्रोश मोर्चा काढायला होऊ नका हैदराबाद जातो एका वाघाची भीती या ठिकाणी वाघ मात्र दिवस माणूस दिवस बुडाला जाऊन घराच्या बाहेर कोणी निघत नाही आता वाघाना धुमाकूळ घातलाय म्हणून वन खात मी सांगू इच्छितो प्रत्येक गावात जिथे वाघ निघल तिथे पिंद्र लावून हे वाघ पकडा आणि आमच्या गोर गरीब जनतेला जीवदान द्या आज जवळजवळ दहा पंधरा बरे या जुन्नर आंबेगाव तालुक्यात गेलेले मग काय करतो वनमंत्री काय करतोय सरकार आणि आज इकडं भाताची परि अशी झालेली आहे आणि म्हणून तोंडाशी आलेला घात आता खरंतर लोकांच्या गेलेले म्हणजे मध्ये नाही परंतु प्रत्येक गावामध्ये मावळामध्ये तिकडून निमगिरी बोलतो निमगिरी खायला खरगावात यावळा आत नावाडगाव फांगली जळवंडी फार खरगुन उतराण तावण पर्यंत तर तिकडे आंब्या अतिशय तुकडा पर्यंत संपूर्ण या खर तर नुकसान भरपाईचा जो मागणी आहे तिकडं कोपरे मांडवे मुथळले जांभुळशी त्याचप्रमाणे तळेरान तिकडे पिंपळगाव ह्या सर्व परिसरामध्ये त्या प्रकारची दुष्काळ भरपाई भेटली पाहिजे आपण तहसीलदारांना वेळोवेळी पत्रव्यवहार केलेले कृषी अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार केलेले परंतु मावळपट्यामध्ये मग सगळीच गावं मी असं एकच गाव म्हणत नाही परंतु त्या ठिकाणी वर कोपऱ्या मांडवाला जर आपण गेलो जांभुळशी गेलो तर शेवटचा टप्पा आहे जांभुळशी आणि कोपरे मांडवा तो पर गा नाका तिकडे तळेलाट्ट्यापर्यंत मालसिल घाटापर्यंत कुफिकांद्यापर्यंत कोलेवाडी तिकडे याच्यापर्यंत खरंतर किरोश्वर याच्यापर्यंत पिंपळगाव दोघा हे अख्खा परिसर आहे पिंपळगाव दोगाच्या धरणातला प्रश्न असेल इकडे मानेंगोवातला धरणातला प्रश्न असेल सगळी लोक ही धरणध्रस्त झालेले आहेत आणि या धरणध्रस्त लोकांसाठी तर तात्काळ त्या ठिकाणी तहसीलदारांना कृषी अधिकाऱ्यांनी पंचनामे करावेत त्याची मुदत जरी संपली असेल तरी त्याची मुदत वाढ द्यावी आणि यांनी खर तर अधिकाऱ्यांनी शेतकऱ्याचे बांधव जावा इथं तलाठी लवकर भेटत नाही तिकून लोक फॉर्म भरायत त्यात तलाठी गेल्याच्या वेळेला तलाठी गेलाय कुठं कचेरीमध्ये अशा प्रकारची आहे तर माझा आव्हान आहे जर यदा कदाचित या अधिकाऱ्यांनी बांधव जाऊन पंचनामे केले नाही तर मी तहसीलदाराच्या आणि कृषी अधिकाऱ्याच्या ऑफिसला टाळा टोकील हा वादळाचा इशारा सगळ्या गावांचे म्हणजे काय एखाद्या नाव मायकूर आहे पण सगळ्या गावांची मी तर या ठिकाणी तहसीलदारला निवेदन देणार आहेत आज मी पाहणी डोऱ्यावरती आहेत या ठिकाणी आपण त्याची नोंद घ्यावी आणि तहसीलदार साहेबांनी आणि कृषी अधिकाऱ्यांनी या ठिकाणी चार पाच दिवसामध्ये पंचनामा नाही झालं तर ह्या चढलेला पेंडा हे चढलेला भात जी तहसीलदाराला आणि कृषी अधिकाऱ्याला खायला नाही अशा प्रकारचा इशारा देतो आणि ताब्यात त्या ठिकाणी पंचनामा करावा अशा प्रकारचा इशारा तो मावळपोट्यामध्ये न्याय द्यावा अशा प्रकारची मागणी सरकार कमी करतो आणि जे काय कर्जमुक्ती सात बारा कोरा बार बार या कर्जामध्ये सर्वे करून आदिवासी भागामध्ये मुक्ती झाली पाहिजे अशी मागणी मागणी करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्राच्या महत्वाला सगळ्या बांधगे करतो कायच काय नाही का हे बघा माझे ते आजी सांगते का भार दाखल केले त्याच्यामध्ये एकूण अशा प्रकारच्या माध्यमातून आजी म्हणजे वावर सगळे अशी झाली सगळे लोकांची का म्हणजे शेतकऱ्याला आज अर्थ रुपये तुझी मागणी काय का नुकसान भरपाई देवा नुकसान भरपाई देवा भरपाई अशा प्रकारची मागणी खरंतर बेबीबाई आनाजी लांडे यांची आहे आणि ती सगळी अशीच मागणी अख्ख्या आदिवासी भागाची आहे धन्यवाद नमस्कार